श्रीपाद श्रीवल्लभ चरीत्रामृत अध्याय तेहतीसावा. हा अध्याय वाचल्याने किंवा ऐकल्याने अनुकूल विवाह होतात, योग्य जोडीदार मिळतो. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. रमणी आणि नरसिंह रायडू यांचा विवाह श्रीपादांनी स्वतःच करविला. आम्ही दोघांनी श्रीपाद प्रभूंची आज्ञा घेतली. ते म्हणाले, बाबांनो, तुम्ही येथून निघून श्री पीठिकापुरास जावे. माझे मंगल आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. श्री महागुरूंची आज्ञा शिरसावंद्य मानून आम्ही दोघे कृष्णा नदी पार करून पलीकडील तीरावर पोहोचलो. तेथे एका दगडावर श्रीपादांची पादमुद्रा पाहिली. नित्य श्रीपाद प्रभू त्याच दगडावर उभे राहून सूर्यनमस्कार घालीत असत. श्रीचरणांची चरणकमले तेथे पाहून आम्हास आश्चर्य वाटले आणि अत्यानंद झाला. आम्ही पंचदेव पहाड या ग्रामास पोहोचलो. तेथे अल्पोपहार करून पुढच्या प्रवासास प्रारंभ केला. एका ज्वारीच्या शेतातील पायवाटेने चालत असताना त्या शेताच्या मालकाने आमचे स्वागत केले. खाण्यास मधुर फळे आणि गोड ताक दिले. त्याचे नाव नरसिंह रायडू असे होते. त्याने स्वतःचे घर शेतामध्येच बांधले होते व तो तेथेच राहत असे. एक दिवस त्यांच्या घरी विश्रांती घेऊन त्यांचे आदरातिथ्य स्वीकारावे अशी इच्छा त्याने व्यक्त केली. आम्ही त्याच्या विनंतीस मान देऊन एक दिवस तेथे राहिलो. त्याने श्रीचरणांचे लीलावैभव सांगण्यास सुरुवात केली. बाबांनो, माझे नाव नरसिंह रायडू आहे. मी लहानपणी अत्यंत दुर्बल आणि भित्रा होतो. माझे माता-पिता मी लहान असतानाच दिवंगत झाले. मी माझ्या मामांच्या छत्रछायेत वाढलो. माझी मामी फारच तापट स्वभावाची होती. घरात भरपूर काम करावे लागे, शिवाय शेतातील कामे पण करावी लागत. माझ्या मामाची एक मुलगी होती. तिचे नाव रमणी असे होते. तिचे सौंदर्य पूर्ण गावातील आमच्या कुलस्थांच्या सगळ्या मुलींपेक्षा अपूर्व होते. ती सद्गुण संपन्न असून तिच्यात देवभक्ती होती. श्रीकृष्णाला ती आपले आराध्य दैवत मानित असे. माझी मामी मला शिळे अन्न खाण्यास देत असे. हे तिला सहन होत नसे. माझा आहार फार स्वल्प होता. माझ्याबद्दल आदर असा घरात कोणास नव्हताच. कामाचा मात्र पहाडच असे. चोरून रमणी मला ताजे अन्न आणि मधुर फळे आणून देत असे. कधी ते माझ्या मामीच्या दृष्टीस पडल्यास माझ्याबरोबर तिचीसुद्धा पूजा होत असे. माझे मामा स्वभावाने फार चांगले होते, परंतु बायकोपुढे त्यांचे काहीच चालत नसे. तिच्यासमोर ते असमर्थच होते. कधी कधी माझी मामी आमच्या कुलस्थानातील माझ्यापेक्षा बलवान मुलांना बोलवून मला मारायला सांगत असे. माझ्या या दुर्बलतेमध्ये मारहाणीने दुर्बलता आणि भित्रेपणा अधिकच वाढला.
माझ्यापेक्षा वयाने लहान पण सशक्त मुलांसमोरसुद्धा मी असमर्थ, असहाय्यच वाटत होतो. ते माझी टिंगल करीत. अशा प्रकारे कष्टमय जीवन मी जगत होतो. आमची रमणी सौंदर्यवान असल्याने गावातील आमच्याच कुळातील सगळ्या युवकांची तिच्याशी लग्न करण्याची इच्छा होती, परंतु तिला माझ्याशी लग्न करावयाचे होते. माझ्याजवळ पैसा अडका तर नव्हताच, शिवाय दुर्बल शरीर आणि भित्रा स्वभाव यामुळे ते कसे जमणार हा प्रश्न होता. आमचे मामा धनवान श्रीमंत होते. ते स्वभावाने चांगले होते, पण त्यांना पैशाची फार आशा होती. मामी दुष्ट होती, परंतु तिची स्तुती केली की ती फसत असे. आमची रमणी कसेही करून मीच तिचा पती व्हावा अशी श्रीकृष्णांजवळ दररोज प्रार्थना करीत असे. एकदा आमच्या गावात एक ढोंगी साधू आला. तो कालीचा भक्त असून भूत, भविष्य आणि वर्तमानाचे त्याला ज्ञान होते असा साऱ्या गावात प्रचार झाला. त्याच्याजवळ भूत भविष्य जाणण्याची विद्या होती. गावात त्याने सांगितलेले भविष्य शंभर टक्के खरे झाले होते. आमच्या मामीवर त्याने माया केली आणि तिला घरात कालीपूजा करावी असे सांगितले. सगळी तयारी करून घेतली. त्याने रमणीची पूजेतील कृष्णाची मूर्ती घराच्या बाहेर फेकून देण्यास सांगितली. त्या गोष्टीला मामीने होकार दिला. रमणी तळमळू लागली, विलाप करू लागली, परंतु सगळे काही व्यर्थ झाले. त्या ढोंगी साधूने पूजेस सुरुवात केली. अनेक कोंबड्यांचा बळी दिला. त्या कोंबड्यांच्या रक्ताने सारे देवघर बघवेनासे झाले. घरात मांसाची कवटी आणि स्मशान साधना सामुग्रीसुद्धा ठेवण्यात आली. ती पूजा परिपूर्ण झाल्यावर या घरात एके ठिकाणी विशेष अपार धनलाभ होईल, त्या संपत्तीने ह्या कुटुंबात ऐश्वर्य संपन्नता नांदेल असे सांगून त्या ढोंगी साधूने सर्वांना विश्वासात घेतले. त्या साधूस वशीकरण विद्या अवगत होती. त्या विद्येच्या सहाय्याने आमच्या रमणीचे शीलहरण करण्याचे त्याने योजले. त्यासाठी तो चित्रविचित्र पद्धतीच्या पूजा घरात करत असे. त्यामुळे रमणीची प्रकृती क्षीण होत गेली. तिच्या वागणुकीत पण फरक पडला. अर्ध्या रात्रीच्या वेळी ती रक्तपान करू लागली. कोंबडे बकऱ्या मारून तिला ते रक्त देण्यात येत होते. तिच्या अंगात कालिका मातेचा प्रवेश झालेला आहे, त्यामुळेच ती रक्त पिते. रक्ताशिवाय माता शांत होत नाही आणि अपार संपत्ती पण मिळणार नाही. तिच्या अंगातील कालिका माता निघाल्यास ही कन्या पूर्ववत होईल असे त्या साधूने सांगितले. घरात बिभत्सपणाला ऊत आला होता. अचानक घरातील स्वयंपाक केलेले भांडे विहिरीत पडत होते. अर्ध्या रात्री घरात माणसांचे सापळे दिसत, तसेच चित्रविचित्र आकार दिसत आणि अक्राळ विक्राळ आवाज ऐकू येत. आमचे घर स्मशानभूमीसारखेच दिसत होते.
त्या साधूला घरातून पिटाळण्याचे धैर्य आमच्या मामामध्ये नव्हते. हे कष्ट थोडे दिवस सहन केल्यास अपार संपत्ती मिळेल ह्या आशेने मामी दिवस काढीत होती. एकंदरीत गोंधळून जाण्यासारखी आणि चिंताजनक परिस्थिती होती. अचानक एके दिवशी रात्रीच्या वेळी तो साधू रमणीजवळ गेला. तिचे वशीकरण झालेलेच होते. ती सांगितल्यासारखे ऐकेल आणि आपली इच्छा पूर्ण करील या विचाराने तो साधू तिच्याकडे आला आणि तिच्या अगदी समीप गेला. रमणी जोरात ओरडली आणि जवळ असलेल्या एक वजनदार वस्तूने तिने त्या ढोंगी साधूच्या डोक्यावर प्रहार केला. ती असे वर्तन करेल असे तिलासुद्धा वाटले नव्हते. वशीकरण केल्यावर सुद्धा व्यक्ती अशा प्रकारे प्रवर्तन कसे करते याचा साधूला उलगडा झाला नाही. श्रीपादांचे आर्तत्राण परायण तत्व. दुसऱ्या दिवशी सकाळी एक गरीब ब्राह्मण याचक आमच्या दारासमोर भिक्षेस आला. आमच्या घरी भूतप्रेतांचे जास्त वास्तव्य आहे. हवे असले तर आपण त्यांना भिक्षारूपाने घ्या असे रमणी त्या ब्राह्मणाला म्हणाली. त्याला त्याने नकार दिला. त्या ब्राह्मणाचे मुखारविंद अत्यंत शांत आणि उज्ज्वल होते. आमचे मामा बाहेर आले आणि म्हणाले, आमच्या घरची परिस्थिती अत्यंत चिंताजनक आहे. त्या परिस्थितीच्या कारक दृष्टीशक्तीचा आपण दान म्हणून स्वीकार करावा. तेवढ्यातच मामी पण बाहेर आली आणि म्हणाली, आमच्या घरात तुम्हाला देण्यास काही नाही. आमच्या घरचे दारिद्र्य आपण भिक्षा म्हणून स्वीकारावे. त्यावेळेस मी पण तेथेच होतो. मी म्हणालो, स्वामी, माझ्याकडे वंशपारंपरिक असलेले एक चांदीचे ताईत आहे. आपली संमती असेल तर तो ताईत मी अर्पण करतो. ते भिक्षा म्हणून स्वीकारावे. त्याचा त्याने स्वीकार केला. इतक्यातच ढोंगी साधू स्मशानातून माणसांचे कपाल घेऊन आला. तो अट्टहासाने म्हणाला, अरे भिक्षुक ब्राह्मणा, तू नाकारलेस तरी मी ह्या मानव कपालाची भिक्षा घालीन, तिचा स्वीकार कर. त्या ब्राह्मणाने त्या भिक्षेचा अस्वीकार केला. तितक्यात आमच्या घरात एक दिव्य प्रकाश दिसला आणि तो भिक्षेस आलेला ब्राह्मण अदृश्य झाला. त्या दिव्य प्रकाशामुळे ढोंगी साधूच्या सर्व अंगाची भयंकर आग होऊ लागली. त्या प्रकाशातील किरण रमणीवर पडले आणि ती एकदम पूर्ववत झाली. मामीला पक्षवात होऊन ती धरणीवर पडली. मामांना भीतीने सर्वांगास कापरे भरले. मला मात्र विपरीत धैर्य आले. माझ्या शरीरात शक्तीचा प्रवेश होऊन माझे मलाच मी अत्यंत बलवान वाटू लागलो. त्या मांत्रिकाच्या तोंडातून सारख्या रक्तधारा वाहू लागल्या आणि त्याच्यातील सर्व शक्तींचा नाश झाला. त्या दिव्य तेजोमय प्रकाशाचे एका मानवरूपात रूपांतर झाले. ते आर्तत्राणपरायण समस्त देवी देवता स्वरूपी आदी मध्य आणि अंतरहित असलेले दिव्य भव्य तेजोमय स्वरूपाचे श्रीपाद श्रीवल्लभच होते.
श्रीपाद श्रीवल्लभ म्हणाले, कालीमाता खरे पाहता मानवात लपलेल्या कामक्रोधादी राक्षसांचा ध्वंस करते. ती कोंबड्या, बकऱ्या वगैरे कधीच मागत नाही. या प्राणमय जगातील राक्षस शक्तीच कालिका रूप धारण करून निरनिराळ्या प्राण्यांचे बळी मागते. खऱ्या खऱ्या कालीमातेची शुभलक्षणे प्रेम, शांती, दया वगैरे असतात. या प्राणमय विश्वातील राक्षसी शक्ती, असुर शक्ती, भूतप्रेतादी शक्ती आम्ही देवता आहोत असे सांगून शूद्र विद्येचे प्रदर्शन करतात. शूद्र मांत्रिक त्यांची उपासना करून या लोकांत भलतेच उपद्रव निर्माण करतात. या जगातील निरनिराळ्या प्रेतात्म्यांना देवता शरीर धारण करता येते हे लक्षात ठेवा, पण त्या त्या देवतेची दैवी शक्ती मात्र त्यांना नसते. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, धर्मरक्षणार्थ माझा जन्म होतो असे मी वचन दिलेले आहे. त्याला अनुसरून धर्मसंस्थापनार्थ श्रीपाद श्रीवल्लभांचा अवतार झाला आहे. हा अवतार दया, शांती, प्रेम, करुणा अशा अनंत शक्तींचे मिश्रण आहे. आमच्या घराची शुद्धी करून ढोंगी साधूला पिटाळून लावले. श्रीपादांच्या अनुग्रहाने मामी बरी झाली. श्रीपादांनी आम्हाला आशीर्वाद देऊन माझा आणि रमणीचा विवाह स्वहस्ताने केला. तेव्हा ती जेमतेम बारा वर्षाची मूर्ती होती. श्री प्रभूंचे वास्तव्य पीठिकापुरातच होते. मायारूपाने ते पंचदेव पहाड या ग्रामात सुद्धा राहत. त्यांनी आम्हास ह्या अक्षदा दिल्या होत्या. शंकरभट्ट आणि धर्मगुप्त या नावांचे दोघेजण येतील, त्यांना थोड्या अक्षदा द्याव्यात असे त्यांनी सांगितले होते. आहा, किती लीलामय स्वरूप आहे श्रीपादांचे. अशा रीतीने श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय तेहतीसावा समाप्त. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. श्री swami samarth.